ओ शेठ, मित्रामध्ये मित्र बघा, मित्रात राजकारण नको. हॅशटॅग आमच्या गावचं राजकारण.
पर्याय फक्त एकच, जनसेवा मंडळाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करा व आपली सेवा करण्याची संधी द्या. अधिकृत उमेदवार माने नामदेव रंगनाथ यांची निशाणी जग.
अभी सलाम. जग किटली बादली. येऊ मग.
दुसरे उमेदवार बनकर उमेश बाळासाहेब, बनकर सविता रमेश यांची निशाणी.
भाभी. नमस्ते. वहिनी कुठे? वहिनी कुठे?
मी तुम्हाला पहिला शब्द वापरला तो शब्द पूर्ण होणार म्हणजे होणार. माणसं सारे आपले. पहिला शब्द वापरलेला तुम्हाला मी पहिल्यापासून जे शब्द वापरला ते शब्द मला.
धन्यवाद. येऊ.
सचिन दादा गुजर यांच्या सहकार्याने माननीय श्री किशोर नाना बनकर यांच्या जनसेवा मंडळाच्या सर्व उमेदवारांना प्रचार, सर्व उमेदवारांची निशाणी लक्षात असू द्या. जग, किटली आणि बादली, जग, किटली आणि बादली या चिन्हात समोरील इलेक्ट्रॉनिक मशीनचे बटन दाबा आणि जनसेवा मंडळाच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करावा, आपली सेवा करण्याची संधी द्या.
आपण बळी पडू नका. शेवटी तुमचं मत तुमच्या हातात आहे.
नाही.
गावाच्या सर्वांगीण अशा विकासासाठी पर्याय फक्त एकच, जनसेवा मंडळाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करा. जग, किटली आणि बादली या चिन्हासमोरील इलेक्ट्रॉनिक मशीनचे बटन दाबून जनसेवा मंडळाच्या उमेदवारांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करा व आपली सेवा करण्याची संधी द्या.
अय आला इकडून.
जनसेवा मंडळाचे प्रभाग क्रमांक दोन चे अधिकृत उमेदवार माने नामदेव निशाणी किटली आणि तिसरे उमेदवार बनकर सविता रमेश यांची निशाणी बादली.
या लवकर.
जग, किटली आणि बादली या चिन्हासमोरील इलेक्ट्रॉनिक मशीनचे बटन दाबून जन
जया आलेली का? जया त्या इकडे या, शूटिंग चालू आहे, बाहेर या.
बाहेर बाहेर इथे. हा, या.
हा
चालन चालन.
जग बादली किटली.
येऊ का? चिन्ह काय? चिन्ह काय?
मला ती समजून सांग.
जग.
हा काय इथं चिन्ह आहे?
हवा जग किटली बादली.
जग किटली बादली चिन्ह आहे.
ते द्यायच्या टायमाला समजून सांगितलं, संपला विषय.
जया, जया कुठे? जया आले मला फोन करायला. बर.
हे नाही का ते झालेलं आहे.
हॅलो. हा आलो पण नंबर आणि
जग किटली बादली. हा
येऊ.
माग नाही कुणी
माग नाही.
कुणी नाही माग.
मतदान व्यवस्थित करा. मी ज्यावेळेस होतो त्यावेळेस तुम्ही पाहिलं कामाच्या बाबतीत काय आहे होती का? तुमच्या याच्यात सुद्धा नव्हती काय आहे.
नव्हती, काहीच नव्हती.
हा
नाही ना, करू ना आपण.
पॅकिंगला जायचं ना आम्हाला. चालन चालन, जा तुम्ही.
हो.
गिरी मारून घेऊ. सावंत साहेब धन्यवाद बरं का.
कशा बाबतीत?
इकडून असं गोपनेकडे त्यांच्याकडे. कमीत कमी तीन चार हा चार दिवस निवडून जातील इलेक्शन. येऊ का? हा अहो उभा तर राहा कमीत कमी. हा
जनसेवा मंडळाचे प्रभाग क्रमांक दोन चे अधिकृत उमेदवार माने नामदेव रंगनाथ यांची निशाणी जग. दुसरे उमेदवार बनकर उमेश बाळासाहेब यांची
काका येऊ का? येऊ का? कारला विनंती आहे, मतदान व्यवस्थित करा. हे चिन्ह आहे बादली जग किटली आणि आणि चिन्ह व्यवस्थित करा.
हा हा,
एक संधी द्या, तसे सोनं देऊ.
साहेब यांच्या आशीर्वादाने
बरं बरं.
येऊ काय रे जावा.
राज्याचे महसूल मंत्री नामदार श्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय आमदार प्रमुख आघाडे यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय करणदादा ससाने व माननीय सचिनदादा गुजर यांच्या सहकार्याने माननीय श्री किशोर नाना जनसेवा मंडळाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करावा आणि जनसेवा मंडळाच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना
फोन घ्या ना.
किशोर राणा आहे.
स्वच्छ आणि सुंदर पारदर्शक कारभारी यासाठी
आलो आलो आलो.
इकडे होते पाठीमागे.
काय ही गुन्हा पण आहे ना.
आपली सेवा करण्याची संधी द्या. जनसेवा मंडळ निशाणी किटली आणि तिसरे उमेदवार बनकर सविता रमेश यांची निशाणी बादली. जग, किटली आणि बादली या चिन्हास करण्याची संधी. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, ऐका आणि या आवाजाकडे लक्ष असू द्या. आपल्या श्रीरामपूर तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय जयंतरावजी ससाने साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच राज्याचे महसूल मंत्री यांच्या जनसेवा मंडळाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करा व आपली सेवा करण्याची संधी द्या. जनसेवा मंडळाच्या सर्व उमेदवारांची निशाणी लक्षात असू द्या. जग, किटली आणि बादली, जग, किटली आणि बादली या चिन्हात वापली सेवा करण्याची संधी.
हा दोन मिनिटात आता येऊ हे घेऊन मग असं जावं लागणार. हा तो बोला. लक्ष राहू दे बरं का आता वहिनी. थोडं घरचं आहे. लक्ष काय त्यांच्या आशीर्वादाने आपण राहिलो. चेअरमन आपले माणसं आहे. चेअरमन आमचे जुने चेअरमन तो मामी जाऊ चालू.
अरे हात लागले ते.
बोला बोला बोला.
हात बी जोडा.
वहिनी हा नितीन आहे का?
या ठिकाणी श्रीरामपूर तालुक्यातील पढेगाव या ठिकाणी आता ग्रामपंचायत निवडणूक प्रचार हा रंगात येत आहे. या ठिकाणी जनसेवा मंडळाचे अधिकृत उमेदवार ज्यांच्या बॅनरखाली ही निवडणूक होत आहे त्या किशोर नानांशी आज या ठिकाणी प्रचार फेरी चालू आहे. आपण बघू शकतो की इकडे उदंड प्रतिसाद या फेरीला मिळताना दिसत आहे. या ठिकाणी श्रीरामपूर तालुक्यातील पढेगाव ग्रामपंचायती निवडणूक आता रंगात येत आहे. शेवटच्या टप्प्याकडे वळत असताना प्रत्येक ठिकाणी उमेदवार हे आपल्या मतदार राजाचं मन वळवण्याचा प्रयत्न करतात. नेमकी या पडेगावच्या निवडणुकीमध्ये कोणत्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवणार आहात, जनसेवा मंडळ कोणत्या पद्धतीने निवडणूक लढवणार आहे, आपण आता त्या संदर्भात चर्चा करणार. किशोरांना कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जाणार आहे, काय मुद्दे आहेत या निवडणुकीचे?
निवडणुकीच्या मुद्द्याचं बोलायचं म्हटलं तर आज समोरच्या प- पॅनलने जे सर्वजण एकत्र येऊन आणि तरुणांना वेगळं करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये मी एकच सांगेल का वीस वर्षाने वीस वर्षापासून या ना त्या मार्गाने समोरच्या पॅनलमध्ये जे लोक एकत्र आलेत, जे नेते मंडळी पुढारी एकत्र आलेत, त्यांनी तालुक्याची गावची सत्ता भोगलेली आहे, उपभोगलेली आहे, परंतु त्यांना गावात कुठल्याही प्रकारचा विकास काम करता आलं नाही. त्यांनी लोकांच्या अपेक्षेवर फक्त तोंडाला पा पाणी पुसण्याचं काम केलं. आज पडेगावमध्ये अनेक प्रश्न गंभीर आहेत. या ठिकाणी हिंदू स्मशानभूमी आहे, हिंदू स्मशानभूमीची परिस्थिती पाहिली तर तुमच्या लक्षात येईल, मुस्लिम स्मशानभूमीची परिस्थिती पाहिली तर लक्षात येईल. तोरणेवाडीसाठी म्हणजे आमची मागासवर्गीय बंधू आहेत, त्यांचेही द दलित वस्तीची स्मशानभूमीचा प्रश्न आज तागायत त्यांनी सत्ताधाऱ्यांनी आज तागायत मार्गी लावलेला नाही. प्यायच्या पाण्याचा प्रश्न आहे, गावतळ्याचा प्रश्न आहे आणि तसेच आज जे अंतर्गत रस्ते असतील, वाड्या वाड्या रस्ते वाड्या वस्त्यावरील रस्ते असतील, हे एकही रस्ते त्यांना पूर्ण करता आले नाही. तर आज या ठिकाणी जरी पुढारी गाव पुढारी एकत्र आले असले तरी तरुण वर्ग आणि सर्वसामान्य लोकांना आम्ही बरोबर घेऊन गावचे प्रश्न मिटवण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि आज मी या ठिकाणी एकच सांगू इच्छितो का पाच वर्षात कधीही गावात आणि वार्डात न फिरणारे लोक एकत्र आलेत. या ठिकाणी आम्ही जेवढे तरुण आहोत, आम्ही जनतेच्या संपर्कात आहोत, ग्राउंड लेवलला काम कशा पद्धतीने केलं जातं हे आम्ही पाहतो. आणि आज मला पूर्ण आत्मविश्वास आहे का जनता आमच्याबरोबर असल्याने या ठिकाणी जन जनसेवा मंडळाचे पंधराचे पंधरा उमेदवार निवडून येतील ही ग्वाही आहे. ग्वाही
महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी स्वर्गीय जयंतरावजींच्या फोटोचा दोन्हीही बॅनर म्हणजे दोन्ही पॅनलनी वापर केलेला आहे. नेमकी आता म्हणजे मतदार राजामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, नेमकी काय भानगड आहे, कोण ससाने समर्थक किंवा काय?
या ठिकाणी पूर्ण जनतेला माहिती आहे ससाने समर्थक कोण आहेत आणि ससाने साहेब जिवंत असताना, ससाने साहेब हयात असताना ससाने साहेबाला कशा पद्धतीने त्रास दिला गेला. या या समोरच्या पॅनलमध्ये जे उमेदवार असतील, जे नेते मंडळी असतील, यांनी कधी सा ससाने साहेबांशी सख्य साधले नाही. फक्त साहेबाकडून ज्या पद्धतीने फायदा उठवता येईल या ठिकाणी वैयक्तिक फायद्यावाले लोक आहे, त्यांचा ससाने साहेबांच्या संघटनेशी आज काही संबंध नाही. साहेबांची संघटना ही आमची आहे. या ठिकाणी आम्ही आमदार लहू कानडे साहेब, नामदार बाळासाहेब थोरात साहेब, सुधीरजी तांबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि करणदादा ससाने, सचिनजी गुजर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संघटना तयार करून गावचा प्रश्न मार्गी लावणार आहोत. गावात खूप अशी अडचण आहे, गावाला गावठाण शिल्लक नाही आणि वीस वर्षापासून गावात फक्त लोकांना भूल थापा दिल्या जातात. आझाद मैदानासारखा मोठा परिसर आहे, शिंदेवाडीसारखा मोठा परिसर आहे, त्या ठिकाणी ग्राउंड आहे, तर ते ग्राउंड सुशोभीकरण केले जाईल अशी त्यांनी वीस वर्षापासून भूल थापा दिल्या. परंतु मी आज तुम तुमच्या माध्यमातून एकच सांगतो, पूर्ण पाच वर्षात हे दोन्ही ग्राउंड असतील, स्मशानभूमीचे सर्व समाजाचे स्मशानभूमीचे प्रश्न असतील, हिंदू समाजाला दसक्रियाविधीसाठी घाट नाही तो घाटही या ठिकाणी बांधला जाईल आणि वाड्या वस्त्यावरील रस्ते, पाणी पुरवठ्याच्या योजना आज ससाने साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दोन हजार सोळामध्ये पाणी पुर दोन हजार चौदामध्ये पाणी पुरवठा योजना आणली. एक कोटी सत्याऐंशी लाख रुपयाची पाणी पुरवठा योजना आहे. दुर्दैवाने दोन हजार सोळामध्ये निवडणूक लागली आणि त्या पाणी पुरवठा योजनेचं काम नव्वद टक्के जेवढं पूर्ण झालं होतं तेवढ्याच कामावर आज तागायत म्हणजे पाच वर्षापर्यंत ती पाणी योजना आहे तशी आहे, अजून ग्रामपंचायतला हस्तांतरित करता आली नाही. तर फक्त खुर्च्या पदं मिळून लोकांना वे वेगवेगळे आश्वासनं देऊन भूलथापा देऊन फक्त पदं मिळवायचे आणि खुर्च्या गरम करायच्या, त्यांना लोक लोकसेवेचे किंवा जनतेच्या कामाचे जनतेच्या प्रश्नाची कोणतीही जाण नाही. मी या ठिकाणी तुम्हाला आज सांगू इच्छितो.
एकंदरीत आता अविनाश काळे अजून या ग्रा ग्रामस्थ आहेत, काय वाटतं या निवडणुकीला बघताना? एकीकडे सर्वजण एकवटलेले आहेत आणि तुम्ही सर्व युवक या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आता उतरलेले आहात.
सध्याची परिस्थिती जर बघितली तर एका बाजूला जे गावपुढारी आहेत आमचे, ते सर्व एका बाजूला गेले आणि आमचे एक मुख्य नेते जे किशोर नाना बनकर यांना पूर्ण गावातले जे आमचे तरुण वर्ग आहे यांनी पूर्ण ताकदीनिशी, म्हणजे आम्ही आमच्या घरच्यांचा घरच्यांना सुद्धा सांगितलेलं आहे तर गावचा जर विकास करायचा म्हटलं तर नानाशिवाय पर्याय नाही. आता गावचे जे मेन प्रश्न आहेत, मुख्य प्रश्न आहे, आता नेमकं पाऊस झाला, ज्यावेळेस आम्ही मतदारांकडे मत मागायला जातो इतका रोष आहे लोकांच्या मनात, हे म्हणतात काय आमचे रस्ते, बरं झालं ह्या दिवसात पाऊस झाला का आम्हाला समजायला लागलं, समजायला लागलं का नेमकं उमेदवाराला पण समजलं पाहिजे का नेमकं वाड्यावर सर नेमकं लोकांच्या अडचणी काय. हा विकासाचा मुद्दा आम्ही व्हिजन नानांना जे व्हिजन आहे ते व्हिजन घेऊन आम्ही पुढे चालणार आहे. आणि आमचं सर्वात महत्त्वाचा मुद्दा नानांनी जी तरुणाई, आता तुम्ही बघा आमच्या जे पॅनल बनवलेलं आहे या पॅनलमध्ये सर्व तरुण आणि तरुणांना संधी नानांनी दिली आहे. आणि मी आमच्या आमच्या पॅनलच्या वतीने, नानांच्या वतीने गावाला व मतदारांना एकच आश्वासन देतो, एक संधी द्या, संधीचं सोनं करू, पाच वर्षांनी परत आम्ही तुमच्या दारात यायचे मत मागायला, जर नाही कामं झाले आमच्याच्यानी तर आम्हाला दारात उभे करू नका. आम्हाला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, पण आम्ही फक्त एक व्हिजन घेऊन चाललेलो आहे, गावाचा विकासच करू, जर नाही झाला विकास तर आम्ही स्वेच्छेने बाहेर पडू याच्यातून. धन्यवाद.
एकंदरीत निवडणुकी कशा मुद्द्यावर? हा बोला.
आज समोरचे जे सर्व गावपुढारी एकत्र आले त्यांच्याकडे विकासाचा एकही मुद्दा नाही, त्यांनी काय काम केलं हे सांगायला त्यांना जागा नाही. परंतु त्याच्यामुळे आम्ही तरुणांनी मा स्वर्गीय जयंतरावजी ससाणे साहेब यांच्या आशीर्वादाने नामदार बाळासाहेब थोरात साहेब व आमदार लहुजी कानडे साहेब यांच्या मा मार्गदर्शनाने करणदादाजी ससाने आणि सचिन दादा गुजर यांच्या खंबीर साथीने जो पॅनल उभा केला त्या पॅनलचं गाव पातळीवर नेतृत्व करण्याची मला ह्या तरुणांमुळे संधी भेटली. या संधीचं सोनं केलं जाईल आणि समोरच्या मंडळाला समोरच्या मंडळाला कोणत्याही प्रकारची तिथं विकास कामं काय केली हे सांगता येईना. तर माझं फक्त त्यांना एकच, तुमच्यातून तुमच्या माध्यमातून मी त्यांना एकच विनंती करतो, तुम्ही व्यक्तिशः टीका करण्यापेक्षा तुम्ही जे कामं केले ते सांगा. आज ज्या दिवशी नाराज कार्यक्रम झाला त्यांचा, त्यांनी सांगितलं गावाचं वाटोळ केलं. गाव जर वीस वर्षापासून यांच्या ताब्यात आहे तर गावचं वाटोळ आम्ही कसं केलं हे तुम्ही आम्हाला समजून सांगा. त्यासाठी आम्ही तेरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता जाहीर सभा, सांगता सभा घेणार आहोत. त्यावेळेस त्यांना अनेक प्रश्न विचारले जातील आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरही दिली जातील. फक्त लोकांना, जनतेला एकच सांगतो, रणजित दादा बनकर म्हणून त्यांनी नवीन नेतृत्व आणलं, उमदं नेतृत्व आणलं, पण आम्हाला जी अपेक्षा होती का रणजित दादा आल्यानंतर विरोधक असावा, विरोध गावात विरोध असल्याशिवाय विकास होणार नाही. परंतु रणजित दादा आल्यानंतर त्यांचं जे व्हिजन होतं का व्यसनांपासून तरुणांना दूर ठेवणार, व्यसनाधीन होऊ देणार नाही. मी एक पाहिलं, माझा स्वतःचा जरी काही व्यवसाय असला तरी मी आजपर्यंत एकाही कार्यकर्त्याला किंवा सर्वसामान्य माणसाला हॉटेलवर जा आणि दारू पी हे सांगितलं नाही. आज सकाळी सकाळी रोज सकाळी त्यांच्या गाड्या भरून येतात, त्यांच्या ऑफिसवर खाली होतात आणि लोकांना दारूचे व्यसन ते लावू राहिले. मी लोकांना तुमच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो, तरुणांना एकच सांगू इच्छितो, हे आठ दिवस तुम्हाला दारू पाजतील, नवव्या दिवशी पुन्हा तुम्हाला ते व्यसन जर जडलं गेलं तर तुमची संसाराची आर्थिक हानी होईल, संसाराची हानी होईल. त्यामुळे तरुणांनी व्यसनापासून लांब राहा. यांचे बोलायचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहे, हे तुम्हाला व्यसनाच्या आरी लावून गावाचं वाटोळं करतील. त्याच्यामुळं माझी सर्वांना एकच विनंती आहे का या माध्यमातून माध्यमातून निव निवडणुकीच्या माध्यमातून आपलं मत योग्य व्यक्तीला द्या, जी व्यक्ती आपल्यासाठी सदैव हजर राहील. निवडणूक झाल्यानंतर हे लोक निघून जातील, उद्या जे लोक सत्तेवर येतील त्यांना प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करावा लागतो. त्यासाठी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, खासदार साहेबांचा निधी असेल, आमदार साहेबांचा निधी असेल, या सर्वांचा निधी उपलब्ध करण्यासाठी पाठपुरावा करावा लागेल, प्रस्ताव घेऊन त्यांच्याकडे जावं लागतील. परंतु हे इथं थांबणार नाही. तेव्हा गाव गावकऱ्यांना मी तुमच्या माध्यमातून सांगतो का योग्य व्यक्तीला निवडून द्या, जी व्यक्ती गावात पाच वर्ष तुमच्या सेवेला राहील आणि तुम्हाला तुमचे काम त्यांना सांगता येतील, तुमच्या अडीअडचणी मिटवता येईल, अशाच व्यक्तीला तुम्ही मतदान करा. एवढे बोलतो, जनसेवा मंडळाच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या, एवढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
एकंदरीत विकासाचा विजन, त्याचबरोबर गेल्या वीस वर्षांपासून जी या गावाची जी दुर्दशा झालेली आहे त्या दुर्दशेच्या विरोधात सगळे युवक एकवटलेले आहेत. गावकऱ्यांचा रोष आणि या उमेदवारांच्या इच्छा, अपेक्षा आणि जिद्द बघून असं तरी वाटतंय की मतदार राजा नक्कीच परिवर्तनाचं वारं या पडेगावच्या ग्रामपंचायतीमध्ये वाहील. याचबरोबर मी आता पुन्हा भेटूया एस न्यूज मराठी वृत्तवाहिनीच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
ओ शेठ, मित्रामध्ये मित्र बघा, मित्रात राजकारण नको. हॅशटॅग आमच्या गावचं राजकारण.